पुत्र पिता पुत्र दोघं गाडी हाकवतात. हा ड्रायव्हर दोघं दिसतात मला, मुन्ना गुरव आणि पांढऱ्या शेठ गुरव दोघंही पाखऱ्या आणि पंड्या नावाची गाडी हाकवत आहेत. अतिशय सुरेख अशा वेग घेतलेला गाडीने गाडी गाडी अतिशय सुरेख पळते. पाहूया पाहूया वाऱ्याच्या गतीने पडता. पुत्र गाडीवरती बसलेले आहेत. ते अतिशय सुरेख हे पहा, आतमध्ये घेतला ड्रायव्हरची कला पहा, पाहूया किती मिनिटं काउंट करते आणि स्पर्धा यशस्वी पार केलेले. पुत्र पिता पुत्र दोघं गाडी हाकवतात. हा ड्रायव्हर दोघं दिसतात मला, मुन्ना गुरव आणि पांढऱ्या शेठ गुरव दोघंही पंड्या नावाची गाडी हाकवत आहेत. अतिशय सुरेख अशा वेग घेतलेला गाडीने गाडी गाडी अतिशय सुरेख पळते. पाहूया पाहूया पडता. पुत्र गाडीवरती बसलेले आहेत. पाहूया कशा प्रकारे धावते. अतिशय सुरेख हे पहा, आतमध्ये घेतला ड्रायव्हरची कला पहा, पाहूया किती मिनिटं काउंट करते आणि स्पर्धा यशस्वी पार केलेली.